मित्रांनो, क्रिकेट खेळ हा जीवनाचा प्रत्येकाचा आवडता खेळ आहे. आता क्रिकेट चालू आहे, ICIC cricket, याच्यामध्ये इंडियाने सलग 4 वेळा विजय मिळवला आहे. माझ्या काही लोकांची आणि काही मित्रांची फरमाईश आली की क्रिकेटवरती एखादी कविता होऊ द्या, आणि ती कविता खूप फेमस आहे. माझ्या मुखातून अनेक महाराष्ट्रभर मी क्रिकेट कॉमेडी करत असताना ती कविता मी प्रत्येकाला ऐकत असतो. ती कविता इतकी मजेदार आहे ना, तुम्हाला ऐकल्यावर नक्कीच मजा येईल. त्या क्रिकेटच्या कवितेचं नाव आहे ती मी आणि क्रिकेट. ती मी आणि क्रिकेट. तिला माझ्याशी खेळायला आवडतं आणि मला क्रिकेट खेळायला आवडतं. ती म्हणते, अरे काल झाला माझा बर्थडे, मला दे ना नवीन गिफ्ट. ती म्हणती, काल झालाय माझा नवीन बर्थडे, नवीन घे ना काहीतरी गिफ्ट. मी म्हणतो थांब, मला मैदानामध्ये होऊ दे जरासं फिट. ती म्हणते, काल झाला माझा बर्थडे, पप्पाने दिलाय नवीन आयफोन. ती म्हणते, काल झालाय माझा बर्थडे, पप्पाने दिलाय आयफोन, जराशी करणार आहे चॅटिंग. मी म्हणतो बाळा थांब, मला करू दे मैदानामध्ये बॅटिंग. ती म्हणते ये ना मला भेटायला, ती खूप सुंदर आहे काळोखा खालची बिल्डिंग. ती म्हणते, ए माझ्या पिल्या ये ना मला भेटायला, ती खूप सुंदर आहे काळोखा खालची बिल्डिंग. मी म्हणतो अगं ए माझ्या पिल्या थांब, मला करायची अध्यक्ष बरोबर फिल्डिंग. ती म्हणते, काल तू दिलेल्या ड्रेसवरची ओढणी होते का बघ ना मॅच. ती म्हणते, काल दिलेल्या त्या ड्रेसवरची ओढणी होते का बघणार आहे मॅच. मी म्हणतो ए माझ्या पिल्या थांब, मला जिंकायची आज फायनलची मॅच. ती म्हणते वैतागून, नुसतं क्रिकेट नुसतं क्रिकेट, माझ्यावर कधी प्रेम करतोस का रे? ती म्हणते, नुसतं क्रिकेट नुसतं क्रिकेट, माझ्यावर कधी प्रेम करतोस का रे? मी म्हणतो अगं वेडे, क्रिकेट तर श्वास आहे माझा, पण जीव तर तू आहेस माझा, जीव तर तू आहेस माझा. धन्यवाद. असे अनेक कविता क्रिकेटवरती आहेत, प्रेमावरती आहेत, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. पण काय झालं अध्यक्ष, मला पिक्चर मध्ये काम करायचंय, मला लय हवस आहे पिक्चर मध्ये काम करायची. म्या बापाला 45 एकर विकायला लावली तेव्हा पिक्चरचं पैसे जमा झाले. आणि मी एका डिरेक्टरला बोलावलंय, त्याला म्हणलं आपल्याला काही येत नाही भाऊ, माझं ऑडिशन घे, ते काय असते मुलाखत घे आणि नंतर मला पिक्चर मध्ये घे. तू आता येणार आहे, तू आल्यानंतर मला पिक्चर मध्ये घेतोय का नाही घेतोय आता ते तुम्हीच बघा. 45 एकर विकून 45 लाख रुपये मी त्याला दिले. बघ ते डिरेक्टर,
म्हातारे दात मीठ.
तू ऑडिशन घ्यायला आलाय का द्यायला आलाय?
ऑडिशन घ्यायला आलोय मी.
घ्यायला आले. सर तुमचा पाय कुठे आहे?
पायी पायी जाम्यात आहे.
सर, मला हिरो व्हायचं, हिरो.
हिरो?
हिरो व्हायचं सर मला.
असा काळा हिरो?
हो.
चालेल, काळा हिरो चालेल आपल्याला.
Yes sir.
आपल्या सिनेमाचं नाव आहे कुर्डुवाडीचा हिरो.
हा हा.
आता चेंज करावं लागेल, कुर्डुवाडीचा काळा हिरो.
काळा हिरो कोण आहे?
कला कौशल्यवान हिरो.
गुरुजी.
हा.
मग ह्या बापाने 45 एकर विकली.
हा.
त्याची ही अवलाद आहे.
हा.
राहिली 5 एकर फुकील, मग तुमचा नाटक पुरा करेल.
बरं, तुम्हाला डायलॉग वगैरे म्हणता येईल?
आणि तुम्ही सांगा ना गुरुजी.
डायलॉग म्हणता?
नक्की मग हिरो व्हायचे.
बर.
हिरो हिरो अशी पप्पी हिरोईनची घ्या.
हा.
हा. कसं कसं गुरुजी, कसं?
हा, चालेल. एक डायलॉग देतो, तो डायलॉग म्हणा, मग तुम्हाला पिक्चर मध्ये घेतलं जाईल.
डायलॉग बोलायचा?
हा.
सर, डायलॉग मी फाडून तोडून मोडून टाकेन.
मग घ्यायचं काय?
तुम्ही सांगसान ते डायलॉग.
उभे राहा.
हो, कुठं?
डायलॉग बघा.
हा.
तुम्हाला पण इकडे जर डायलॉग आला शेवटपर्यंत तर तुम्हाला मी घेतो.
हा. हा.
कुर्डुवाडीचा हिरो.
घ्या. हा.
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 डायलॉग लक्षात ठेवा.
काय?
महाराज महाराज.
हा, कोण कोण?
डायलॉग.
डायलॉग. हा.
महाराज महाराज.
महाराज महाराज.
हा घ्या भाला.
आणि तुमच्या आईच्या पायाशी ठेवा, नमस्कार करा.
तसा नाही.
मग मग
महाराज महाराज.
महाराज महाराज.
हा घ्या भाला.
भाला.
आणि दुश्मनाच्या डोक्यात घाला.
सोपं आहे.
येईल.
0 मिनिटात करतो, 0 मिनिटात.
जमन.
कुर्डुवाडीचा हिरो आहे.
माग सरा.
साधा स्वतः सोपं का 45 एकर विकली, त्याची ही अवलाद आहे. राहिली नाहीच राहिली तर इकायचं काय? हा, काय करू?
Dialogue, dialogue.
Dialogue मी म्हणायचा.
हा, तुम्ही डायलॉग म्हणा.
तुम्ही राजा.
हा.
मी कोण पण?
तू.
मी कोण?
तू बावळाट.
मी बाहू.
भारी हिरो आहेस तू.
हिरो आहे, पण माझं कॅरेक्टर काय?
अरे बावळाटा, तू एक सैनिक आहेस.
मी
मेला सैनिक, मेला.
मेला नाही, जिवंत.
डायलॉग घे, डायलॉग.
ओके, डायलॉग घेतल्यावर तुम्ही पिक्चर मध्ये काम देणार.
घे, घ्या.
आता डायलॉग बघा. हा.
लाईट, कॅमेरा, ऍक्शन.
हा. कसा आहे डायलॉग? हा, डायलॉग.
लागल, माग सरा.
हा.
अहो, तुम्हाला डायलॉग घ्यायचा आहे.
हा.
महाराज महाराज.
महाराज महाराज.
हा घ्या भाला.
भाला.
आणि दुश्मनाच्या डोक्यात घाला.
डोक्यात घालायचं आहे, एवढंच वाक्य.
असा डायलॉग.
मी शिपाई, तुम्ही राजा.
हो हो. हा.
ओके.
चला.
हा हा हा.
Light, camera, ऍक्शन.
हा.
डायलॉग कुठे? डायलॉग.
हातात भाला कुठे?
अरे समज, समजा, समजायचंय.
समजायचंय ना?
हो.
मग मी भाला समजलाय ना, मग तुम्ही डायलॉग समजा.
हो.
सिंपल आहे ना?
बरं, हा समजतो, पण आहे ना कसं होतं, थोडा आवाज आला पाहिजे, आवाज चेहऱ्यावरती भाव पाहिजे, भाव.
हा समजत. हा हा आवाज झाला पाहिजे. भाऊ पाहिजे कोणाचा?
हा
ह्या काकांचा का त्या काकांचा भाऊ?
अरे तसा नाही रे नालायका मूर्खा, भाव पाहिजे चेहऱ्यावर, म्हणजे असं काहीतरी ऍक्टिंग करणार आहे.
मग मग कोण मी? म्हणजे हसलं पाहिजे, रडलं पाहिजे असं का?
हा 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 ऍक्शन.
आता घेतो ऍक्शन म्हणा, ऍक्शन. आईला पाला घ्या आणि डोक्यात घाला, घाला घाला डोक्यात घाला महाराज महाराज आईच्या गावात या. कसा डायलॉग?
अरे
हा काय? मी नाही, मी नाही. काय शेण लागलंय?
अरे तू सैनिक आहे रे, सैनिक.
हा मी सैनिक आहे.
एवढं हसायचं नाही हे बाबा, एवढं हसायचं नाही.
अजिबात नाही. एवढा हसू एवढं मग मग
अरे दुश्मनांनी आपल्या अटॅक केलाय ना, सत्य नाही.
ते अयो काली झालं. मग मग हा कसं मग रडत
अरे म्हणजे कसं माहितीये, हसत घ्यायचं नाही, दुःख पाहिजे रे. महाराज सैनिकांनी आपल्या अटॅक केलाय ना, महाराज महाराज हा घ्या भाला आणि दुश्मनाच्या डोक्यात घाला.
अटॅक केला. हा आता घेतो, रडत घेऊ घेतो.
अरे सैनिकाला दुःख दुःख पाहिजे. हा
महाराज महाराज लय वाईट झालंय महाराज, चांगलं होतं महाराज. तुम्ही डोक्यात घालून महाराज त्यांच्या आई मारलं कसं? कसा वाटला?
फेकून दे.
कोणाचा?
अरे अरे हे निर्लज्ज माणसा, अरे कोंबडीच्या उलट्या पाखडाच्या.
हा काय काय हा हा काय काय काय
हा अरे डायलॉग डायलॉग रे.
डायलॉग.
महाराज महाराज हा घ्या, काय घ्यायचे ते घे बाबा, डायलॉग व्यवस्थित घे रे.
महाराज महाराज आता घेतो.
अरे लय हसायचं नाही, लय दुःख पण नाही, हा एकदम निरागस घे.
हा नाही लोक नाही. हा निरागस घेऊ.
हा हा घेशील?
ओके आता घेतो बघा. येतो.
हा डायलॉग नाही लक्षात राहील ना?
ऍक्शन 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 म्हणा.
हा भाला कुठे आहे भाला?
हा हा हाय.
हा निर्धर टोचन मागून.
हा घ्या निरागस.
हा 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 आता बघ, रागात घ्यायचं, रागात.
हा हा रागात.
हा अरे राग आलाय सैनिकाला, राग. Dialogue, camera, roll, action.
घे बाबा, घे घे घे. कसा वाटला डायलॉग?
गायनीच्या दुप्पट भोकं पडले रांगाला.
का
अरे तुझा बाबा नीट घालला तिकडे.
मग तुम्हीच म्हणले ना रागात घ्या.
अरे महाराज महाराज
हा
हा घ्या भाला आणि
बाला तुमच्या डोक्यात घाला.
दुश्मनाच्या डोक्यात घाला.
घेतो घेतो. चूक नाही आहे, मग नाही आहे.
मला कुठे घालतोय रे?
मी नरेंद्र मोदीजींच्या आवाजात घेऊ का?
जमन?
जमतंय?
हा हा तसं चालेल,
चालेल ना? चालेल ना? नाराज होणार का? हा
चालेल. नरेंद्र मोदींच्या ज्यांच्या आवाजात घ्या.
चालेल
चालेल.
मेरे प्यारे देशवासियों, मैं आज यहाँ पे संकल्प नवरात्र बहुउद्देशीय महाउत्सव मंडल में आया हूं. मुझे पता है कि आज यहाँ पे उत्सव मनाया जा रहा है.
डायलॉग कुठे? डायलॉग.
महाराज, महाराज, ये लीजिए भाला आणि तुमच्या आईला सांगा कुठे घाला.
हा, तुम्ही सगळे.
चला.
अयो, असं असतं पिक्चर वाल्यांचं. ज्याने पैसे लावले त्याचा हिरो असता काय? डिरेक्टर मी आला. बरं जाऊ द्या. तुमच्यात कुणाचा डायलॉग पास झालाय नाही तुम्हाला हिरो म्हणून घ्यायला? तुझा झालाय? इकडे पटकन चल. अर्धा डायलॉग म्हण बाबा. अरे घे, ये चल ना. अर्धा तुला पिक्चर मध्ये वापरतो, अर्धा त्यांना वापरतो. ये बाबा, डायलॉग घे, चल ना रे बाबा. ए अरे मी डायलॉग सांगतो. चल चल, त्याने माझा घाम काढलाय, तू माझा दूर नको काढू. इकडे ये. महाराज, महाराज, डायलॉग काय?
महाराज महाराज, हा या बाबा आणि दुश्मनाच्या डोक्यात घाला.
जमला जमला. Thank you, bus, thank you. नाव काय म्हणला?
येस.
नाही नाही, नाव काय म्हणला?
कुणाचं? येस.
आणि नाव काय म्हणला?
Yes yes.
अरे नाव केशव आहे. मला वाटलं डायलॉग मध्ये त्याला यश भेटलंय. जा बसा. Thank you. हा, thank you. तुम्हाला सांगतो, गावाकडचे कलाकार असे असतात, लहान पोरांना येत ह्या याला या येईना लागा. मला वाटलं याच्याकडे टॅलेंट असेल. टॅलेंट कमी, टॉयलेट जास्त आहे लागा त्याच्यात. आपली गाणीच ऐकू पुढची. चला येतो, thank you. हा.